नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या महाराष्ट्र ॲट सिक्स्टी या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राला या एक मेला साठ वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं आपण या विशेष मुलाखतींची सिरीज करतोय. आज आपण बोलणार आहोत डॉक्टर सुहास पळशीकर सरांशी. सर, तुमचं स्वागत आहे. सर, सरांच्या आधीचे दोन इंटरव्ह्यू Thinkbankच्या बहुतांश प्रेक्षकांनी बघितलेले आहेत, ते खूप गाजलेही होते, तेव्हा सरांची वेगळी ओळख Thinkbankला देण्याची गरज नाही.
नमस्कार.
पण आज आपण सरांशी सोशो पॉलिटिकल अंगानं गेल्या साठ वर्षात महाराष्ट्रानं काय मिळवलं, काय मिळवायला हवं होतं असा एक थोडासा आढावा आणि त्याचा त्या आढाव्याच्या आधारे भविष्यात काय दिशा असेल अशी काहीशी चर्चा करणार. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की गेल्या साठ वर्षात बहुतांश क्षेत्रात महाराष्ट्र एक अग्रेसर राज्य राहिलेलं आहे. मग ते इकॉनॉमी असेल, मग ते वैचारिक असेल, सगळ्याच बाबतीमध्ये एक समृद्ध संपन्न असं राज्य आहे. याचं श्रेय कुणाला जातं किंवा याची कारणं काय, का आपण आहोत असे?
महाराष्ट्राला साठ वर्ष आता पूर्ण होत आहेत राज्य स्थापनेला आणि अशा एका अर्थाने प्लेझंट चांगल्या प्रसंगी बोलत असताना आत्मटीका किती करायची, महाराष्ट्राची चिकित्सा किती करायची, याला काही मर्यादा आहेत याची मला जाणीव आहे. पण तरी तुम्ही हा जो पहिलाच प्रश्न विचारलाय की महाराष्ट्र अग्रेसर आहे किंवा महाराष्ट्र अव्वल आहे याचं श्रेय कुणाला द्यायचं, याचं उत्तर देताना पहिल्यांदा आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की कशात नक्की अव्वल आहोत आपण, कशात अग्रेसर आहोत. म्हणजे उदाहरणार्थ शेतीमध्ये आपण अग्रेसर नाही आणि त्याला कारण वेगळी आहेत, म्हणजे त्याला काही महाराष्ट्रातल्या राज्यकर्ते किंवा समाज यांचा तो दोष आहे असं मी म्हणणार नाही. उद्योग आणि अर्थव्यवहार यांच्यामध्ये महाराष्ट्र नक्कीच अग्रेसर राहिलेला आहे, ज्याला gross state domestic product G S D P असं म्हणतात, त्याच्यामध्ये महाराष्ट्र अव्वल आहे. पर कॅपिटा इन्कम ज्याला म्हणता येईल त्याच्यामध्ये महाराष्ट्र अगदी अव्वल नसला तरी अग्रेसर आहे. आता हे जे ऍडव्हान्टेजेस आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं किती कौतुक करायचं हे ठरवण्याच्या आधी तुमचा जो प्रश्न आहे की त्याचं नेमकं श्रेय कुणाला द्यायचं त्याचा आपण एक क्षणभर विचार करूया. मी याची दोन प्रकारे उत्तरे देईन. एक तर महाराष्ट्राला काही बाबतींमध्ये ज्याला आपण म्हणूयात नॅचरल ऍडव्हान्टेज असा होता. उदाहरणार्थ एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राची जेव्हा स्थापना झाली त्याच वेळेला महाराष्ट्र काही बाबतींमध्ये पुढे होता. शिक्षण असेल उदाहरणार्थ, आपण शिक्षणाबद्दल नेहमी बोलतो, महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं जाळं कसं आहे वगैरे, पण आपण हे विसरतो की थेट एकोणीसाव्या शतकामध्ये शिक्षणाची परंपरा इथे अनेक विचारवंतांनी आणि कार्यकर्त्यांनी सुरू केली. पण सगळ्यात महत्वाचा त्याच्यातला जो दुवा आहे, जो धागा आहे, तो शिक्षणाला महत्व देणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारख्या कार्यकर्त्यांचा आणि विचारवंतांचा आहे.
Sample complete. Ready to continue?